नवं मैदान, नवी लढाई. मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम hoy mi ichhuk. पाहत रहा P C M C न्यूजवर. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. hoy mi ichhuk या कार्यक्रमात अनेक इच्छुक उमेदवार P C M C न्यूजला आपली मुलाखत देत आहेत आणि मला देखील उभं राहायचं आहे, मला देखील माझ्या प्रभागातल्या समस्या सोडवायच्यात. त्या समस्या सोडवण्यासाठी माझ्याकडे देखील मास्टर प्लॅन आहे आणि त्यासाठी मी देखील निवडणूक लढवणार आहे. अर्थातच याच सगळ्या इच्छुक उमेदवारांपैकी एक नाव जे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ते म्हणजे मदन राधेश्याम गोयल. आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. मदनजी, P C M C न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
hoy mi ichhuk या कार्यक्रमात आपण आलात त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मुळात तुमची एक स्वतःची इच्छा आहे की मला देखील नगरसेवक व्हायचं आहे. नगरसेवक फक्त नावासाठी नाही तर कामासाठी व्हायचं आहे. तुम्ही कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात?
प्रभाग नगर एकवीस.
एकवीस. या प्रभाग नंबर एकवीस मधून कोणत्या जागेसाठी तुम्ही इच्छुक आहात?
ड ओपनमध्ये.
अच्छा, आणि आता अर्थातच कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची आहे?
स्वाभाविक भाजपकडून.
एकंदरीत एकवीस हा जो प्रभाग आहे पिंपरीतला, अर्थात या प्रभागामध्ये सर्वात मोठी समस्या कोणती असेल तर ती पाण्याची. मुळातच जे pimpri गाव आहे किंवा जिजामाता रुग्णालय, वैभवनगर, मिलिंद नगर आणि असा बराचसा मोठा भाग आहे. पण या प्रभागातल्या समस्या सोडवण्यासाठी नेमकं काय नियोजन आहे हे देखील आपण मदनजींना विचारणार आहोत. मदनजी, मुळात पाण्याची समस्या या प्रभागात खूपच आहे आणि गेली वर्षानुवर्ष तिथे अगदी म्हणजे दुसऱ्या मजल्यावर पाणी येत नाही इतकीपर्यंत परिस्थिती, तर त्याच्यावरच्या मजल्यांचं तर सोडूनच द्या, तर अशा ठिकाणी टँकर लावावा लागतोय यासारख्या अगदी गजबजलेल्या परिसरामध्ये, शहरातल्या परिसरामध्ये. तर नेमकी खरंच एवढी पाण्याची समस्या आहे आणि ती सोडवण्यासाठी काय करताय?
सर, पाण्याची समस्या तर आहे, पूर्वी पण होती, आता पण आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की पुढं नको व्हायला, कारण आम्ही त्याच्यावर काम करणार आहे. काम सगळ्यांनी केलं, असं नाही नाही केलं, पण बाकीचं दुसऱ्याचं आम्ही नाही बोलू शकत. आम्ही आमचा बोलणार की आम्ही आम्हाला काय करायचं आहे तिकडं. आम्ही पालिकेमध्ये मिटिंग घेऊ त्याची पाणी पुरवठ्या संबंधित आणि त्या हिशोबाने मग त्याच्या आम्ही त्याचा पार पाडायचा प्रयत्न करू.
आत्ताच तुम्हाला मी प्रश्न केला की तुम्ही कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात, तुम्ही उत्तर दिलं स्वाभाविक भाजप. भाजपच का?
भाजप म्हणजे एक असं आहे की पक्ष सगळे सगळे सारखे पक्ष, पण आमचं आवडता पक्ष भाजप आहे आणि आवडता पक्ष आवडता म्हणजे काय, एक समजणारा पक्ष आणि प- पक्षामध्ये जे नेते आहे वरचे ते लोकल ग्राउंड लेवलचे मनुष्याला समजतात ते.
अच्छा, दोन हजार सतराला तर भाजपच निवडून आली, अठ्ठ्याहत्तर नगरसेवक झाले.
हां,
मग या पाच वर्षांमध्ये पाण्याची समस्या मिटली नाही?
त्यावेळेस त्यांनी प्रयत्न केलं, काय काय प्रतिशत ते झालं आहे आणि काय प्रतिशत झालं नाही आहे, जे झालं नाही आहे ते आम्ही आता पुढच्या ह्याच्यामध्ये करायचा प्रयत्न करू.
बरं, म्हणजे झालं नाहीये त्यासाठी तुमच्याकडे काही मास्टर प्लॅन आहे का, काही ब्ल्यू प्रिंट आहे?
मास्टर प्लॅनमध्ये असं आहे की फक्त एकटा मनुष्य काय करू शकत नाही, त्याच्यामध्ये सगळं आमचे टीमवर्क टीमवर्क जे लागणार आहे, टीममध्ये आम्ही जे करणार आहे तर टीमचं सगळं संदर्भात ते आम्ही त्याचं पार पाडायचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही आता भाजपमध्ये किती वर्ष काम करताय?
भाजपमध्ये तसं सुरुवातीपासून होतं, पण आता पक्ष म्हणजे सभासद जे झाले आम्ही कमीत कमी एक चार वर्ष झाले.
बरं, काय आत्तापर्यंत कसं वाटलं भाजपचं काम, भाजपचं प्राथमिक सदस्य झाल्यानंतर?
सर, भाजपमध्ये हिरो लीडर एक मोदी साहेब आहे आणि त्याच्यानंतर आपले चाणक्य फडणवीस साहेब आहे. तर सबका साथ सबका विकास, तर आम्हाला सबका साथ पाहिजे आणि त्याच्यानंतर विकास.
ओके, या पिंपरीच्या म्हणजे एकवीस मतदारसंघ आहे, जो एकवीस प्रभाग आहे सॉरी, या प्रभागामध्ये आणखी अशा कोणत्या समस्या ज्या समस्या सोडवण्यासाठी खरंच आपण जास्तीत जास्त प्रयत्न कराल यापुढे भविष्यात?
तर तर तसं तर बरंच समस्या आहे, पण काय नेग्लिजेबल आहे, काय नेग्लिजेबल नाही आहे.
उदाहरणार्थ
उदाहरणार्थ असं आहे की आता जे घरगुती जे लेडीज आहे त्यांना कचरा कुठं टाकायचा नाही टाकायचं ते एक मोठं प्रॉब्लेम.
त्याच्यामुळे कचरा उचलण्याची समस्या आहे.
हां, ते कारण काय जे आता जे बोलायची इच्छा नाही आहे, पण जे पालिकाची गाड्या वगैरे येतात ते त्यांचं असं म्हणणं आहे ओला वेगळा ठेवा, सुका वेगळा ठेवा, पण त्याच्यामध्ये ओला ओला ठेवायचं ते कधी कधी येतं, कधी कधी येत पण नाही. मग त्यांनी बळीला बोला, मग त्याला ते सांगावं लागतं तुमची कंप्लेंट करा अमुक तमुक, मग ते लाईनवर येतात, मग ते काम करतात ते.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा त्याच्यावर पण तुम्हाला आता कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल.
हा सर, फोकस करायचं सर, हा फोकस करायचं.
ओके, म्हणजे कचरा झाला, पाणी झालं, आणखी अशी कोणती समस्या आहे जी समस्या भेडसावती आहे?
पाणी झालं तिकडं सेक्युरिटी,
बर
सेक्युरिटी म्हणजे काय, पोलीसवाले एक मार्शल वगैरे येतात तिकडं, पण मार्शल पुढे आमच्या बिल्डिंग्समध्ये एक डायरी ठेवली होती, डायरीमध्ये रोज यायचं, तिकडे साईन करायचे आणि त्याचा नंबर टाकायचे. आता जे डायरी नाही ना, आता आमचं असं चालू आहे आमच्या ग्रुपचं, आमच्या मंडळाचं, की आम्ही सी पीकडे विनय चौबे साहेबाकडे जायचं, आता डायरीचं परत तिकडे ठेवायचं आणि दिवसात तीन वेळा मार्शलची प्रोव्हिजन करायला पाहिजे.
बर, तुमच्या कुटुंबामध्ये याआधी कोणी राजकारणात होतं का?
आमचे वडील होते, पण ते निवडणूक लढले, पण ते यश झाले नाही, यशस्वी झाले नाही. ते ते राष्ट्रवादी, त्याला तिकीट भेटली नव्हती, तर इच्छुक होते राष्ट्रवादीच्या एस सीमधून, पण त्याला तिकीट भेटली नाही.
अच्छा, कोणत्या पक्षाकडून होते ते? अच्छा,
मग ते एक जे ग्रुप होता, ग्रुपने त्याला उत्साहित केलं अपेक्ष लढायला, तर अपेक्ष लढले होते, पण ते यशस्वी झाले नाही.
बरं, तुम्ही पण एक निवडणूक लढवण्याची तयारी केली होती आणि ऐनवेळी
आम्ही निवडणूक लढायची तर इच्छा होती, पण पहिले आपली स्वतःची काय काबिलियत आहे ते पहिले बघायचं, त्याच्यानंतर उभं राहायचं, असं उभं राहून उपयोग नाही आहे. तर तसं आमचे जे घनिष्ठ संबंध आहे, सगळे नेत्यांशी आमचे संबंध आहे, तर असं ठरलं की फॉर्म भरा आणि डमी फॉर्म भरायचा, आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांना निवडून आणलं.
दोन हजार दोन हजार सातमध्ये कदाचित.
मग आम्ही अप्रॉक्सिमेटली
ओके, सामाजिक कार्याची अशी कोणती आवड आहे की हे कार्य करायला जास्त आवडतं आणि जे आत्ता तुम्ही यापुढे देखील कंटिन्यू सुरू ठेवाल?
सामाजिक कार्य म्हणजे जे आता समजा एक उदाहरण आहे, माझ्याकडे कोणते मनुष्य आले की आमचा हा काम आहे, अमुक काम आहे, पहिले मी ते कामचा स्टडी करतो, त्याला आसरवर ठेवत नाही. तर त्याला सांगतो दोन तीन दिवस द्या मला, त्या कामाची स्टडी करतो. जर ते काम मी करू शकलं तर त्याला हा म्हणतो, आणि नाही करू शकलं तर त्याला स्पष्ट म्हणतो की ना, मा-, हे काम माझ्याशी होणार नाही, म्हणजे ते आपला मार्ग दुसरा मार्ग शोधू शकतात. मग
अच्छा, मुळात अजून भाजपकडनं तिकीट मिळायचं आहे तुम्हाला, अनेक जण इच्छुक आहेत, त्याच्या आधीच तुम्ही टोपी आणि गमछा घालून बसलेला आहात, त्यामुळं साहजिकच तुम तुमची पण इच्छा आहे की मला तिकीट मिळावं.
इच्छा आहे
भविष्यात समजा तिकीट मिळालं नाही तरी देखील भाजपसोबतच काम करणार आहात ना?
नक्की. आम्ही जे आमचे नेत्यांचा जे आदेश असेल ते आम्ही करून, कारण आमचे जे कोर कमिटी वगैरे जे डिसाईड करणार आहे, जे निर्णय घेणार आहे ते योग्यच निर्णय घेणार आहे.
अच्छा, आत्ता काय वाटतं म्हणजे एकंदरीत आत्ता जर महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्याच तर पुन्हा एकदा भाजप या ठिकाणी निवडून येईल असं वाटतं?
नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव
अच्छा, म्हणजे एक भाजपचा कार्यकर्ता असून सुद्धा शंभर टक्के नाही सांगता येत आहे, पण पण नेते मात्र शंभर पार, एकशे वीस पार म्हणतात.
टक्के, शंभर टक्के, एक टक्का तो वॅरंटी ठेवावा लागतो ना सर. ते तर आहे ना सर. एक बोलू का, कोण असं बोलणार की आमचे पर्सेंटेज कमी येणार आहे? कोणीच बोलणार नाही.
अच्छा, म्हणजे फक्त बोलाची गडी बोलाचा भात असं म्हणायचं.
नाही, असं नाही, काम करणार आहेत.
बरं, एकंदरीत आत्ता जी काही pimpri गावातल्या समस्या आहेत ज्या तुम्ही सांगितल्या, पाणी असेल, कचरा असेल किंवा आणखी काही समस्या, सुरक्षिततेचा विषय आहे, तर या दृष्टिकोनातून एक जर तुम्ही भविष्यात आता या प्रभाग क्रमांक एकवीसचे ड मधून नगरसेवक म्हणून निवडून आलात तर पहिली प्राधान्यानं समस्या सोडवण्यासाठी कोणती हाती घेणार आहात?
पहिली प्रभा पहिला पाणीचं करणार, दुसरा सेक्युरिटीचा करणार, तिसरा जे सिनियर सिटीजन्स आहे त्यांना रोडवर डेंजर आहे तर ते त्यांना ओपन एक रिझर्व ग्राउंड जे आहे तिकडे ते जे त्याला जॉगिंग ट्रॅक किंवा वॉकिंग ट्रॅकमध्ये करून तिकडे एक देवळ करून आणि सिनियर सिटीजन लहान मुलाला खेळायला जागा आहे, रोडवर खेळायची जागा नाही आहे. पण आता रोडवर खेळायला बंदिश रोडवर खेळतात तर ते ॲक्सिडेंटचा प्रॉब्लेम होऊ शकतो तिकडं, म्हणून ते आम्ही एक निश्चित केलेलं आहे ते.
ओके, एकंदरीत तुम्ही भाजपकडून इच्छुक आहात, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप चांगलं तुमचं सामाजिक कार्य आहे, तुमचं व्हिजन चांगलं आहे. भविष्यात तुम्हाला भाजपकडून तिकीट मिळो आणि तुमची इच्छा पूर्ण हो आणि शंभर टक्के तुम्ही एकवीस प्रभाग आणि ड या जागेवरून निवडून यावं अशी निश्चितच तुमच्या सगळ्या हितचिंतकांची इच्छा असेल, तुमची देखील असेल आणि निश्चितच पक्षाची देखील. तर हे होते मदनजी गोयल, ज्यांनी आत्ता स्पष्ट केलेलं आहे की होय मी इच्छुक आहे, मी प्रभाग क्रमांक एकवीसमधून ओपन म्हणजेच जिथली ड जागा आहे तिथून उभं राहायची इच्छा आहे आणि भाजपकडूनच मला निवडणूक लढायची आहे आणि जर मी निवडणूक जिंकली तर निश्चितपणे पहिल्यांदा प्रश्न हाती घेणार आहे सोडवायला तो म्हणजे या प्रभागातल्या पाण्याचा. आता पाहूयात काय होते पुढे भविष्यात, कारण की असे अनेक इच्छुक वेगवेगळ्या पक्षांमधून इच्छुक असले तरी भाजपकडे मात्र जास्त भरणा आहे, त्यात madan goyal या ठिकाणी इच्छुक आहेत. खरं तर नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार, अर्थात hoy mi ichhuk. पाहत रहा फक्त P C M C न्यूजवर.